का आज एक अशा व्यक्तीशी आपण आपण मुलाखत घेणार आहोत. खऱ्या अर्थानं आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. लोक आश्रमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिषेक राणे. नेहमी आपण दिवाळी पहाट बघतो, नेहमीच वेगवेगळे आपण कार्यक्रम बघत असतो, पण महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातल्या परंपरांचं आगळा वेगळा देखावा साजेल असे काम करणारे लोक आश्रमचे संस्थापक डॉक्टर अभिषेक राणे यांचा आम्ही बॅनर पाहिला आणि डॉक्टरांशी संवाद साधण्यासाठी आलो. डॉक्टर साहेब, दिवाळी संध्या दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून आपला बोर्ड पाहिला, काय संकल्पना असेल, कशा प्रकारे हा कार्यक्रम असेल?
सर्वप्रथम तुमच्या चॅनलकडून मी सगळ्या माझ्या नागरिकांना, अखंड महाराष्ट्राला दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्ही दखल घेतलीत, तुम्ही सगळे पहिले पोचता ह्याचं मी बघितलंय दरवर्षी. त्यामुळे आता बॅनर बघून जसं तुम्ही म्हणालात, याही वर्षी आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि एक आगळं वेगळं कार्यक्रम आपण या ठिकाणी सादर करणार आहोत आणि त्याचं नियोजन जोरात चालू आहे.
राणे साहेब, एक माझा प्रश्न आहे, म्हणजे मी एक पोटतिडकीने हा प्रश्न विचारत नाही, पण आज तुमचा बॅनर बरेच कार्यकाळ थांबलेला दिसला नाही, तर तुमचा बॅनर लागला की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तो बॅनर निघालेला असतो. आज जरा तो बॅनर टिकलेला दिसतोय, काय नक्की काय
नाही, यंदा माझ्या बॅनरची कालावधी थोडा त्यांनी वाढवून दिलेला असं मला वाटतं, कारण महापालिकेचं एक विशिष्ट प्रेम आहे माझ्यावरती की माझ्या बॅनरची व्हॅलिडिटी ही सगळ्यात कमी दिसण्यात येते. पण बघूया आता किती दिवस टिकतोय, आपण वाट पाहू.
काय वाटतंय की आता एक माझा प्रश्न आहे साहेब, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त, मी साहेब म्हणणार नाही, पण नेहमी लोकांना मॅनेज होणारे किंवा अनेक ह्याच्यातून हे करणाऱ्या शंकर पाटोळे या कोपरीच्या याच परिसरामध्ये हाकेच्या अंतरावर खड्डा काढला होता आणि त्याच खड्ड्यात शंकर पाटोळे गेलेले आहेत आणि आपला बॅनरचा कालावधी वाढला. काय वाटतंय, अनेक वेळा मी आपल्याशी त्यावेळी संपर्क साधला होता की आपलाच बॅनर काढला जायचा, केवळ अभिषेक राणे लोकाश्रमचा बॅनर दिसला की तो निघाला, मग अधिकारी कमी आणि राजकारण जास्त होतं का असं?
नाही, मला असं वाटतं त्यांचं विशिष्ट प्रेम होतं माझ्यावरती आणि अखंड महाराष्ट्राने, ठाण्याने, मुंबईने सगळ्यांनी पाहिलेलं आहे की आपण नेहमी दुसऱ्यासाठी खड्डा खणायला जातो, पण त्याचं लाईव्ह आणि ज्या म्हणजे एकदम म्हणतात ना की समोर उदाहरण आपण पाहिलं की त्याच खड्ड्यात ते पडलेले आहेत गेल्या आठवड्यात. त्यामुळे मला असं वाटतं की अशा व्यक्तीबद्दल मी काही बोलणं मला योग्य वाटत नाही.
साहेब, पंचवीस लाखाचा खड्डा, मी सांगितलं होतं की पंचवीस लाखाचा खड्डा जिथं लोकांच्या अपेक्षा नव्हत्या, जिथं लोकांचा म्हणत होतं, पण मात्र कायद्याचा आधार घेऊन पंचवीस लाखाचा खड्डा काढला. साहेब, एक महिना सुद्धा लोटला नाही. अखेर परमेश्वराच्या घरी न्याय मिळतो, ते घडले त्यावर तुम्ही बोलू इच्छित नाही, पण अशा प्रकारे.